नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी परत एकदा माझ्या मदतनीस ताईंना विनंती करण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. बघा, सेविका ताई आणि मदतनीस ताई दोघांनी मिळून आपलं काम चालतं. त्याच्यामुळे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी परवा सांगितलेलं होतं की तुम्हाला आजपासून हे काम करायचे, याच्यामुळे तुमचा प्रोत्साहन भत्ता जो केंद्राचा मिळतो, बघा आधी क्लिअर करून घ्या, केंद्र आणि राज्य आपल्याला दोघंही ठिकाणचा प्रोत्साहन भत्ता आहे. केंद्राचा शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणार, केंद्राचा घोषित केलेला आहे. केंद्राचं अजूनही आपल्याला काही मिळालं नाही, परंतु म्हणजे राज्याचा अजून मिळालेलं नाही. राज्याचा आपल्याला एक हजार मदतनीस ताई, दोन हजार सेविका ताई असा प्रोत्साहन भत्ता आहे आणि केंद्राचा अडीचशे रुपये मदतनीस ताई आणि पाचशे रुपये सेविका ताई असा प्रोत्साहन भत्ता आहे. तर मी केंद्राच्या संदर्भामध्ये तुम्हाला वेळोवेळी सांगत असते, केंद्राचा पैसा वर्षाच्या काठी का असेना परंतु येतो म्हणजे येतो. फक्त आपल्या पर्यवेक्षिका मॅडम यांना विचारा, आपल्या ऑफिसमध्ये जाऊन विचारायचे, कारण की तुमच्या कामावर तो प्रोत्साहन भत्ता येतो. कार्यालय त्याच्यामध्ये काहीच करणार नाही, वरून डायरेक्ट जसं तुमचं काम असेल तसं तुम्हाला पैसा येतो. आणि बघा, वर्षभर आपली सेविका ताई पोषण ट्रॅकरमध्ये काम करते, त्याच्यामुळे ऑटोमॅटिक मदतनीस ताईला देखील प्रोत्साहन भत्ता हा मिळू शकतो आणि मदतनीस ताई देखील कामामध्ये मदत करत असते, त्याच्यामुळे देखील हे शक्य आहे. त्याच्यामुळे आपल्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद न करता आपलं कॉर्डिनेशन असणं, जशा घरामध्ये दोन बहिणी बहिणी असतात किंवा जावा जावा असतात तसं आपलं नातं आहे. त्याच्यामुळे त्या हक्काने मी तुम्हाला आज विनंतीने सांगते की माझ्या सेविकाताई म्हणजे आपल्या सेविकाताई या सुट्टीवर गेलेल्या आहेत, तो तुम्हाला सेविकाताईंचं हे एक काम उद्यापासून करायचंय, कारण की ते जर लेटमध्ये जर गेलं तर ते काम नंतर करता येत नाही. आणि त्याच्यामुळे जर माझी ताई कुठं बाहेर गेली असेल तर बाहेर गेल्याला गृहभेट ही भरता येत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला कुठं चेक करायचं आहे, अगदी गृहभेट एकदम सोपी मी तुम्हाला दाखवून देते. आणि भविष्यामध्ये तुमच्या प्रमोशनसाठी तुम्हाला जर मदतनीची सेविका व्हायचं असेल तर तुम्हाला हे काम येणं आवश्यक आहे. आणि एक माणूस शिकणारा प्राणी, त्या हिशोबाने आपण तो व्हिडिओ बघा आणि त्या पद्धतीने करा. तुम्हाला काय करायचंय, रोज पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन केला तर ज्या ताईंना येत नाही त्यांच्यासाठी मी काही सांगू शकत नाही. चल, कमीत कमी जरी शिकलेली सातवी असेल आणि तिने जर पोषण ट्रॅकर ओपन केलं तर ती नक्कीच हे काम करू शकते, एवढा माझा आत्मविश्वास आहे. त्याच्यामुळे माझी ताई कुठंच कमी नाही, माझी सेविका ताई तर नाहीच, पण माझी मदतनीस ताई देखील कमी नाही. त्याच्यामुळे आजचा हा व्हिडिओ बघा आणि हे एक काम माझ्या सेविका ताईसाठी आपल्या आपल्या अंगणवाडीसाठी तुम्हाला करायचं आहे. तर काय करायचं, आपल्याला फक्त तुम्हाला डॅशबोर्ड चेक करायचा आहे. हे बघा, हे डॅशबोर्ड आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक, होम पेज असतं पहिलं पेज, त्याच्यावरच जायचं, डॅशबोर्ड तुम्हाला क्लिक करायचं आहे. फक्त जास्त काम सांगत नाही. इथं आता तुम्ही हजेरी भरणार आणि त्याच्यानंतर बघा तुम्हाला काय करायचंय, फक्त इथं यायचंय, इथं चेक करायचंय. माझ्या तायांनो, एवढंच काम करा, म्हणजे तुम्ही आपल्या ताईला आपल्या सेविकेला मदत करत आहात. हे तुम्हाला काय दिसत आहे, गृहभेट. जर तुम्हाला इथं आकडा दिसला तर याच्यावरच क्लिक करा.
कुठंच जाऊ नका, याच्यावरच क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर माझ्या सेविका ताईला येतं, माझ्या मदतनीस ताईंना देखील येतं, परंतु आज मला असं वाटतं की तुम्हाला अगदी प्रकर्षाने सांगावं. तर बघा, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं अगदी सोपं आहे. हे काम बाहेर जर सेविका गेलेली असेल तर होम व्हिजिट देऊ शकत नाही, कारण लोकेशन हे ट्रेस होत असतं आणि ते गावातल्या गावात, त्याच्यामुळे आपल्या आणि ही जर एकदा लेटमध्ये गेली तर ती देखील भरता येत नाही, त्याच्यामुळे माझ्या ताईचा प्रोत्साहन भत्ता जाऊ शकतो. म्हणून आपलं जे नातं आहे ते कॉर्डिनेशनमध्ये चालावं म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगते की ह्या कामातून तुम्ही सेविका ताईला नक्कीच मदत करू शकता आणि माझी ताई नाही म्हणणार नाही, माझी मदतनीस ताई हे देखील मला खात्री आहे. तुम्हाला आज विनंती करण्यासाठीच माझा आजचा व्हिडिओ आहे. तर बघा, भेट द्यावर क्लिक करा, फक्त इथं क्लिक करा. खूप शिकलेल्या आहेत माझ्या ताई आणि भविष्यामध्ये त्यांना प्रमोशन हवं एवढंच नाही तर सुपरवायझर देखील माझ्या मदतनीस ताई भविष्यात होऊ शकतील, कारण की आधी मदतनीसचं काम करतील, त्याच्यानंतर सेविकेचं प्रमोशन होईल, सेविकेचा अनुभव घेतला गेला की तर सुपरवायझर होतील, कारण त्यांच्याकडे एज्युकेशन आहे, नॉलेज आहे, त्याचा नक्कीच त्यांना भविष्यात उपयोग होईल, हा माझा आत्मविश्वास आहे. तर आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं का तुमच्यासमोर या पद्धतीचं पेज ओपन होतं. आता तुम्हाला वाटत असेल तुम्हाला नॉलेजमध्ये जर वृद्धी करायची असेल तर मग काय करायचं, सोपं आहे. इथं जर क्लिक केलं, ह्या बटनला जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला पूर्ण मॉड्यूल आपल्याला पूर्ण बघा आता उपरी आहार भोजन की विविधता, म्हणजे वरचा आहार आणि आहाराची विविधता, अगदी छान असं मॉड्यूल आहे. नवव्या ते चोवीसाव्या महिन्यादरम्यानचे वय असेल त्या बालकाला जर गृहभेट असेल तर अगदी व्यवस्थित माहिती येते आणि आपल्या नॉलेजमध्ये वृद्धी होते. त्याच्यामुळे व्यवस्थित ऐकून घ्या आणि ते सगळं ऐकून झाल्यानंतर मग आपल्याला काय यायचंय, खाली यायचंय, फक्त झालेवर तुम्हाला क्लिक करायचंय, दुसरं काही करायचं नाही. फक्त झाल्यावर क्लिक केलं बघा, खूप छान तुम्ही गृहभेट यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला परत जावर क्लिक करायचंय. अगदी सोपं आहे. माझी सातवी पास मदतनीस ताई देखील हे काम करू शकते. बघा अशा पद्धतीने आपलं खूप छान म्हणजे जी आपली होम व्हिजिट आहे, जी गृहभेट आहे ती पूर्ण झालेली आहे. कारण की बघा जर गृहभेट तुमची चुकवल्यामध्ये इथे जर गेली तर ती गृहभेट देता येत नाही, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा असं ऑप्शन नाही की आपण ती गृहभेट परत देऊ शकू. म्हणून कदाचित गृहभेट ही लेटमध्ये जाऊ नये, उशिरामध्ये जाऊ नये, चुकलेल्यामध्ये जाऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल, आपल्या सेविकाताईला मदत करावं असं वाटत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबरोबर तुम्ही जर गावात तुम्ही गावातच असणार मदतनीस ताई कामावर आहात तर लगेच तुम्ही गृहभेट देणार अशी मला खात्री आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही देखील आपल्या ह्या चॅनल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही जुळल्या नसाल मदतनीस ताई तर तुमचं नॉलेज वाढण्यासाठी तुम्ही Active अंगणवाडी चॅनलला नक्कीच जुडा, म्हणजे तुम्हाला अंगणवाडी ही परिपूर्ण समजेल एवढी माझी खात्री आहे. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.